मोशी येथील नागेश्वर महाराज मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष नितीन सस्ते पाटील व उषाताई नितीन सस्ते पाटील यांच्या निवासस्थानी माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी भेट दिली. दरम्यान सस्ते परिवारानं केलेले स्वागत पाहून मन भारावून गेले असे शब्द उद्गार आढळराव पाटलांनी काढलेत. पाहुयात ते नेमके काय म्हणतायत. यावेळी ट्रस्टचे माजी नगरसेवक वसंत बोराटे, शहराध्यक्ष अजित गव्हाणे, माथाडी कामगार अध्यक्ष शिवसेना इरफान सय्यद, शहर उपाध्यक्ष भोसरी विधानसभा अतिश बारणे, गाडा मालक अध्यक्ष गणेश सस्ते, ट्रस्टचे अध्यक्ष नितीन सस्ते, शहराध्यक्ष पिंपरी चिंचवड राकपा कविताताई अल्लाट, भोसरी विधानसभा अध्यक्ष उत्तम अल्लाट, माजी शिक्षण मंडळाचे सदस्य विजू लोखंडे, कुस्तीगीर संघ अध्यक्ष पंडित मोकाशी, सोसायटीचे चेअरमन माणिक अल्लाट, स्वयंप्रदेशाध्यक्ष मेघाताई पवार, उपाध्यक्ष राकापा रवींद्र सोनावणे, उद्योजक प्रकाश अल्लाट, उद्योजक संतोष सस्ते, सामाजिक कार्यकर्ते राघू बनकर, बबन अल्लाट, आशाताई मिसाळ, रोहिदास हवलदार, उद्योजक प्रदीप अल्लाट, उद्योजक संदीप अल्लाट आदी उपस्थित होते. Nandu Borade, star Maharashtra news, Moshi, Pune.